आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. कैलासवासी निवृत्ती त्र्यंबक शेळके यांच्या पावन स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता. ठिकाण सर्वतीर्थ टाकेद, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. हरिभक्त परायण राजेंद्र महाराज ढोन्नर यांचे प्रवचन सकाळी नऊ वाजता होईल. शोकाकुल श्री वामन त्र्यंबक शेळके भाऊ, श्री सुभाष त्र्यंबक शेळके भाऊ, गंभा सुमनबाई पुंजा ढोन्नर बहीण, श्री लक्ष्मण निवृत्ती शेळके मुलगा, श्री पंढरी निवृत्ती शेळके मुलगा, श्री संतोष निवृत्ती शेळके मुलगा, सौ जनाबाई धोंडीराम खाटगीर मुलगी, सौ मनीषा रामदास चंदगीर मुलगी, समस्त शेळके परिवार.